छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चेतना रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं होतं. आमदार संजय केनेकर यांनी हिरवा झेंडा दाखवून या रॅलीला सुरुवात केली.
छत्रपती संभाजीनगर शहरातील जिल्हा परिषद येथून छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चार चाकी वाहन रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या वाहन रॅलीला आमदार संजय केनेकर यांनी हिरवी झेंडी दाखवून सुरुवात केली. धर्मासाठी कसं जगावं, धर्मासाठी कसं मरावं या खऱ्या अर्थाने दख्खनच्या या पावनभूमीत रक्तरंजित इतिहास ज्यांनी निर्माण केला आणि मुघलांना सडेतोड उत्तर देण्याचं काम केलं त्या छत्रपती संभाजी महाराजांच्या विचारांची ही चेतना रॅली आज संपूर्ण शहरात काढण्यात येणार असल्याची माहिती आमदार संजय केनेकर यांनी दिली.
धर्मासाठी कसं मरावं, धर्मासाठी कसं जगावं, खऱ्या अर्थाने या दख्खनच्या पावनभूमीत रक्तरंजित इतिहास ज्यांनी निर्माण केला आणि मुघलाला गाडण्याचं काम केलं त्या छत्रपती संभाजी विच- महाराजांच्या विचारानं आज ही चेतना रॅली छोटू झिरपे यांच्या माध्यमातून निघते. त्याबरोबर आज रॅलीच्या उद्घाटनाला खऱ्या अर्थाने आमचे मित्र शिवसेनेचे शहर जिल्हा प्रमुख बाळूभाऊ थोरात, बंडूभाऊ, सर्व मंडळी, निलेश शिंदे आणि सर्व दीपक ढाकणे, सर्व आमचे कार्यकर्ते आणि छोटूची सर्व फौज ही मनामनात चेतना जागण्यासाठी खऱ्या अर्थाने धर्म, या धर्माचं रक्षण आणि हिंदू संस्कृतीचे ज्या पाऊल खुणा मोगलांनी नष्ट करण्याच्या भूमिका ठेवल्या त्या त्याला मातीत गाडण्याचं काम या दख्खनच्या भूमिकेत झालं आणि ती पवित्र भावना घेऊन ही रॅली निघते आणि मी त्यामुळं या रॅलीच्या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो.